नमस्कार, मी बाळासाहेब दत्तात्रय भिंताडे. मी श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखाना संचालकपदाची निवडणूक लढवीत आहे. स्वाभिमानाची लढाई म्हणून मी लढत आहे, कारण ओपन गटात ओ बी सीने अतिक्रमण केल्यामुळं मला ही लढाई लढावं लागलेली आहे. कारण ओ बी सीची जागा असताना चेतन भुजबळ यांनी ओ बी सी तिथला अर्ज काढून ओपन गटात फॉर्म ठेवला आणि गेली पंचवीस वर्ष चेतन भुजबळ आणि त्यांचे वडील हे संचालकमधून काम करत आहेत. ओ बी सी गटातनं बऱ्याच जणांनी फॉर्म भरीत असायचे आणि ते चार चार पाच पाच वेळा भरलेले आहेत. त्यांना केवळ ह्या घराणेशाहीमुळं त्यांना फार्म मागं घ्यावा लागत असत. आणि मला लढायचं कारण म्हणजे आम्ही जवळ दहा बारा जणांनी फॉर्म भरले होते. तर आमचं एकच म्हणणे होतं, आमच्या दहा ते बारा जणांपैकी एक जणांना न्याय द्या, आम्ही सर्वजण फॉर्म मागे घ्यायला तयार आहे. परंतु असं काही झालं नाही. चेतन भुजबळलासुद्धा खूप जणांनी सांगितलं, आमदार साहेबांनी सांगितलं, खासदार साहेबांनी सांगितलं, पण त्यांनी काय ऐकलं नाही. त्यांनी त्याच्या पैशाच्या जोरावर ही निवडणूक होऊ द्या, मी संपूर्ण निवडणुकीचा खर्च करतो असं दाखवून तो निवडणुकीला सामोरे गेला. आणि म्हणून मी सर्वांच्या वतीनं एकशे सत्तर उमेदवारांना कशा कशा पद्धतीने माघार घ्यावं लागली हे आम्हाला माहिती आहे. रात्री अपरात्री बारा एक वाजता उचलून त्यांना घेऊन माघार घ्यावं लागली. मी त्यांना एकमेव असा उमेदवार आहे की मी सापडलो नाही कोणाला. मी फोन स्विच ऑफ करून ठेवला. माझ्या मागं खूप लोकं पाठवली होती पकडण्यासाठी, परंतु मी कोणाला कोणाच्या दबावाला बळी न पडता मी शेतकऱ्यांच्या संघर्षासाठी आणि ह्या सर्वांनी फॉर्म भरले ह्यांना न्याय मिळण्यासाठी, कारण प्रत्येक जणांनी चार चार पाच पाच वेळा फॉर्म भरीत आलेले आत्तापर्यंत, पण त्यांना न्याय मिळाला नाही केवळ या घराणेशाहीमुळं. मला त्यांनी पकडून नेऊन माघार घेण्याचा खूप प्रयत्न केला. मला खूप मोठ्या पैशाची आमिष दाखवली, पदाची आमिष दाखवली, परंतु मी ती स्वीकारली नाही. मी शेतकऱ्यांसाठी संघर्ष करण्यासाठी आणि सर्वांना न्याय देण्यासाठी उभा राहिलेलो आहे, एवढं सर्वांनी लक्षात घ्या. आणि मला अक्षरशः तुमचा मुलगा म्हणून, माझ्याकडं तुमचा मुलगा म्हणून मला पहा आणि मत द्या. चेतन भुजबळनी पंचवीस वर्षे सत्तेत राहून त्यांच्याच ओ बी सी आणि माळी समाजावर अन्याय केलेला आहे. काही अशी मंडळी आहे की चार चार वेळा पाच पाच वेळा फॉर्म भरून त्यांना माघारी घ्यावा लागलेला आहे, दबावामुळे यांच्या माघारी घ्यावं लागलेलं आहे. त्यांच्यावरसुद्धा खूप मोठा अन्याय झालेला आहे.
मला एकच सांगायचं आहे की नाना नानासारख्यांनी जर चेतन भुजबळला सांगितलं असतं, बाळा तू यावेळेस फॉर्म मागे घे, तुला तज्ज्ञ संचालक म्हणून घेऊ, तर तो थांबत होता, थांबला असता. परंतु तो थांबण्यासारखा माणूस नाही, त्याला खूप जणांनी सांगितलं, परंतु तो थांबला नाही. म्हणून मला ही संघर्षाची लढाई लढावं लागली. आता मी सगळीकडं पाच तालुक्यात पोचू शकत नाही, मी एकटा आहे, मी सर्व मतदारापर्यंत पोचू शकत नाही. त्यांची यंत्रणा खूप मोठी आहे, त्यांचं संपूर्ण कारखान्याचे कामगार त्यांनी पगारी सुट्टी देऊन त्यांना सर्व कामाला पाठवलेले, पॅम्पलेट वाटाय प्रत्येक घरोघरी पाठवलेले, पण मी पोचू शकत नाही. मी केवळ शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या संघर्षासाठी आणि जे काय का कामकाज चालतं कारखान्यात, शेतकऱ्यांची काय काय नुकसान होती यासाठी मी उभं राहिलेलो आहे. शेतकरी काबाड कष्ट करतो, वर्षभर ऊस उत्पादक करतो, ऊसासाठी पाणी द्या, ऊसाला पाणी द्या, अपरात्री रात्री पाणी द्यावं लागतं, बिबट्याची भीती असती, पण ह्यातून बी तो बारा महिने चौदा महिने पाणी देऊन तो ऊस टाकीत असतो. ऊस तोडताना ऊसाचं टिपरू जर राहिलं तरी तो तो गाडी टाकीत असतो. आणि तिथं जाऊन परत शेतकऱ्यांना, मला असं कळलं आहे की शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना शंका आहे की त्या वजन काट्यातसुद्धा ती गोलमाल करतात, म्हणजे शेतकऱ्यांची किती नुकसान होती. शेतकऱ्यांची एक सर्वात मोठी नुकसान अशी आहे की ऊसतोड ही बारा महिन्याच्या आत झाली पाहिजे, ते ऊसतोड तीन महिने, दोन महिने, तीन महिने लेट झाली जाते. आणि कारखान्याचं एकच म म्हणणे आहे की ते कार्यक्षेत्रातला ऊस हा कधी पण आपण नेऊ शकतो, म्हणून शेतकऱ्यांना बारा ते तेरा महिन्याच्या ऐवजी चौदा पंधरा महिने ऊस ठेवावा लागतो आणि मग त्याला तुरे यावा तुरे आले जातात आणि तुरा झडून जातो आणि ऊसा ऊस पोकळ होतो आणि मग त्यामुळं खूप मोठी नुकसान होती शेतकऱ्यांची. ही पण मोठी शेतकऱ्यांची नुकसान आहे. दुसरी गोष्ट, माझं एकच म्हणणे आहे की ए आय जे तंत्रज्ञान आहे अजितदादांनी पवारसाहेबांनी जे केले त्या त्याचा वापर करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसं उत्पादन होईल काय ह्याची माझा याचा माझा प्रयत्न चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा पण झालेला आहे, मला ऊस लागवडीतलं सर्व काय तंत्रज्ञान माहिती आहे. ऊस रोपवाटिका उच्च दर्जाची पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आहे ना कारखाने का कुठलं कोण बघत नाही, संचालक मंडळसुद्धा कुठल्या शेताच्या बांधावर जात नाही, ही मोठी खंत आहे. आता कारखान्याच्या बाबतीत आमचं त्याग, कारखाना सुरूपासून आम्ही खूप प्रयत्न केलेले. आमच्या शेतजमीन एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये एकरीने जागा गेलेली आहे. त्यात दुसरी गोष्ट, वीज निर्मिती प्रकल्प झाला, त्यासाठी सुद्धा आमच्या मामाची आणि माझ्या चुलत्याची आमची जागा जवळ अडीच तीन एकर क्षेत्र त्या टावरखाली आणि ताराखाली गेलेले.
तर ही सारी आमची नुकसान आहे. शिवाय मी सरपंच असताना कारखान्याच्या कॉलनीत आणि इतर ठिकाणी मी रस्ते वगैरे इतर सहकार्य केलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, कारखान्याला जे जे लागते एन ओ सी ती त्या त्या काळात मी दिलेली आहेत. कारखान्याला खूप काही मदत केलेली आहे. जिथं जिथं कारखान्याचे जिथं गाड्या गुंततात, गाड्या पलटी होतात, तिथं सगळं नियोजन आम्ही करत येत करत आलेलो आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी संघर्षातून मी आता हे सर्व मला पूर्ण ज्ञान असून शेतकऱ्यांना काय लागतं आणि काय नाही हे आत्तापर्यंत शेतकऱ्यापर्यंत कोणी गेलेलं नाही आणि केवळ शेतकऱ्यांसाठी मी थांबलेलो आहे, निवडणुकीला उभं राहिलेलो आहे. माझं एकच म्हणणे आहे, ह्या पाचही तालुक्यात मी एकटा काय प्रचार करणार आहे, पण तरी पण मला शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांकडून पाचही तालुक्यातून एवढे फोन आलेत की खरंच तू संघर्ष केला आहे सरपंच, तुम्ही खूप मोठा संघर्ष केला आहे आणि तुमच्यासाठी आम्ही एक मतदान तरी तुम्हाला टाकणार आहे. आणि ह्या घराणेशाही आणि ओबीसीतून ओपनमध्ये अतिक्रमण केले ते मोडण्यासाठी आम्ही तुम्हाला साथ देणार आहे. भरघोस मताने मतदान करून तुम्हाला निवडणूक निवडणुकीत यश प्राप्त करणार आहे. ही शेतकरी बांधवांची मला अशी शेतकरी बांधवांचा मला आशीर्वाद आहे. मी सर्व मतदार बंधूंना हात जोडून विनंती करतो, एकच मी एक सांगतो तुम्हाला की ही घराणेशाही आणि कारखान्यातली काही लबाड मंडळी बोगस मतदान करतात. तर तुम्हाला सांगतो, सगळ्या तरुण पोरांना सांगतो, आज तरुण पोरांचं तरुण पोरांना माझ्याकडे एक संदेश जाणार आहे, तुमच्या भविष्यात कारखाना कसा असतो, कसा चालवायचा असतो, कसं काय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायच्यात. तर ही माझ्या रूपाने तुम्हाला काही गोष्टी माहिती होतील. तर तुम्हाला एकच सांगतो, सर्व तरुण पोरांनी लक्ष द्या की भविष्यात येत्या पाच तारखेला सकाळी सकाळी मतदान आठ वाजता चालू होणार आहे. त्या टायमिंगला तरुण पोरांनी थोडंसं लक्ष देऊन मतदार पेट्या चेक करून आणि सकाळीच्या काही काळात ही लोकं बोगस करण्याच्या मो मतदान बोगस करण्याच्या धाडस करणार आहेत. तर याच्यावर तो तो डोळ्यात तेल टाकून लक्ष द्या, कारण ही मंडळी बोगस करणार मी करणार मतदान. कारण ह्यांना माहिती आहे बाळासाहेब भिंताडे हा एकमेव शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्यासाठी लढणारा मुलगा आहे. त्यामुळं माझा संदेश सगळीकडे गेलेला आहे. त्यामुळं मतदानाचा मतदान हे आपल्याला होणार शंभर टक्के. आणि सर्वांनी मला शेतकरी बंधूंनी मला फोन बी केलेला आहे, एक मतदान तुम्हाला मिळणारच आहे आणि तुम्ही विजयी होणारच आहे. पण हा संदेश गेल्यामुळं अपोजिटवाल्यांची किंवा विरोधकांचं आहे ना विरोधकांना धक्का बसलेला आहे. ते बोगस मतदान हे करणार आहेत. आणि मी अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे की तुम्ही जे सरकारी O T voter I D आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड ह्याचाच फक्त वापर करावा. बोगस कुठल्याही गोष्टीचा पतसंस्थेचं, बँकेचं पासबुकाची गरज नाही. आजकाल एकही माणूस ह्या भारतात, महाराष्ट्रात एकही माणूस शिल्लक नाही की त्याला आधार कार्ड नाही असं म्हणून. त्यामुळे आधार कार्डचा जास्तीत जास्त वापर करावा ही माझी विनंती राहील. आणि बोगस मतदानावर तुम्ही सर्वांनी लक्ष द्यावा, पाळत ठेवा. ते शेवटी पंख्याला मत द्या आणि स्वाभिमानाला साथ द्या.